हा चालेल चालेल, ठेव आता तू. हा, हिने सांगितलं तसं मी केलं तर करून बघायला काय हरकत आहे. हा, पण बया तिचा नवरा किती किती प्रेम करतो तिच्यावर. हा हा, मला पण पाहिजे ना असंच. चल काशे, हा, ही जवळच आहेत, रानात काम करतात. आता ऍक्टिंग ऍक्टिंग. हा हा, परफेक्ट जमलं पाहिजे ना. चला उठा. हे जरा वेळ काय करते इथं ठेवते. आणि ओके. आई ग, अयो माझं डोकं लय दुखायला लागलंय, लय गरगरायला लागलंय मला. आई, अयो मला चक्कर आली. आ!
हायला, हिला काय झालं गड्या?
आओ!
अगं काय झालं?
आओ, ऐकलं का, मला चक्कर आली. अहो लवकर या.
हायला, चक्कर आली.
आ, आ, अयो.
अरे काय तरी झालंय गड्या.
अयो,
काय झालं काय हिला? हा, अरे चक्कर आली वाटतं. आता आयला गाडीला फोन करू का ॲम्ब्युलन्स गाडीला? हा, पण ही लय जड आहे बाबा. गेल्याच महिन्यात हे जे वजन केलं तर 70-80 किलो भरलं होतं. अजिबात नको. आता एक जुनी आयडिया करतो. हिचा बूट काढतो आणि हिच्या पायाला लावतो. हा, आईला हिला काहीच होय नाही. मग काय करू, हिला ओढत नेतो. हा हा, हिला बरं वाटेल जरा.
ओ, मला चक्कर आली.
अरे, सुद्धा आली होय.
शुद्ध आलं मला.
मग कशामुळे झालं?
अयो शो बाबा काय माझ्या आज अंगाचे साल्ट काढणार होता का काय? वाचले कसे नाही.
काय म्हणते? काय म्हणते?
चक्कर आलती मला, चक्कर.
तर तुला म्हणलं दुपारचं खात जा. एकच भाकर खाल्ली होती, दोन खाल्ले असते तर नसती चक्कर आली.
वाचले नाही तर कोंबडीसारखी सालाटली असते मी आज.
बर जाऊ दे, माझं सारं काढून झाल्यात. मी आता जरा त्या बांधाला आहे ना तण बाजूला करतो, जरा लय वाढले. हा, तू इथंच बस सावलीला.
जावा जावा, माझी गेली चक्कर, जावा.
गेले ना व्यवस्थित वा.
अगं बाई. आई, वाचले थोडक्यात. खरडीत खरडीत या बाबाने तिकडे नेलं असतं तर माझं काय झालं असतं? चिकन झालं असतं, चिकन फक्त फ्राय करून खायचं बाकी राहिलं असतं. काय ह्या मैत्रिणींना गोळा उठला. हा, सांगते कशी, माझा नवरा लय प्रेम करतो, मला चक्कर आली तर असं अलगद उचलून दवाखान्यात नेलत आणि तर माझ्या नवऱ्याने मला खरडीत खरडीत नेलं. असला नवरा असतो का कुठं? मला पण वाटलं मस्त, मला पण असं अलगद उचलून घेत्याल बाळावानी आणि मग नेत्याल, किती खुश होणार होते मी. खरडीत नेतो बाबा, काय काय खरडलं माझं. जाऊ दे, मरू दे. हा, एक काम कर, आपलं मस्त गाणे ऐकत बस. हा चला, हे प्लॅन तर फसलाय, आपले आपलं गाणे ऐका. अरे माझं इथे ठेवला होता नाही का मी, हुशार आहे तशी मी. हा. काम तर काही करायचं नाही आज. आयशा लय बेकार झालं, लय बेकार. आता परत ह्या नवऱ्याच्या नादी लागणार नाही बाबा. ह्यो काय प्रेमाच्या लायकीचा नाही बाबा. हे असलं कुठे असतंय बाई याड चित्रा. हाय, कुणी काही सांगितलं की अजिबात ऐकणार नाही मी. हा, आपले गाणे ऐकू. हा.
हा तुझ्या आईला मग सुटली वाटतं.
परदेसी परदेसी जाना नहीं, ओ जाना नहीं मुझे छोड़ के.
मला वाटलं म्हैस सुटली.
मुझे नाने बाला रखना बोला ना जा परदेसी परदेसी जाना नहीं, परदेसी
मला वाटलं आ, मला वाटलं गप गप गप. चला.
परदेसी जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, परदेसी मेरे यारा, वादा निभाना, मुझे याद रखना, भले बोल न जाना, परदेसी परदेसी जाना नहीं, मुझे छोड़ के।
काढते
परदेसी.
ते परदेशी राहू दे गाणं ती. कसलं परदेशी परदेशी करते. घाबरा गोबरा झालो. मला वाटलं म्हैस सुटली. हा संध्याकाळी दूध आहे का चहाला म्हणून पळत आलो, बघतो ते हे असलं मसाड. हा असली ही तू चांगली गाती.
हा?
हा नाही नाही तू गाती चांगली, मला पहिल्यांदा वाटलं म्हैसच आहे.
मी म्हैस आहे?
हा
अय्यो अय्यो, मी खरंच लय भारी गाते का हो?
कसला आवाज छान आहे.
कुणा म्हणे आवाज आहे माझा?
तुझा आवाज आहे ना कोकळी सारखा आहे.
हो बाई, थांबा जरा, माझीच नजर उतरून टाकू द्या मला.
हा
होय, खरंच माझा कोकळीवाणी आवाज आहे.
हा पण ही कोकळ आहे ना आंब्याच्या झाडाखाली बसली आणि लय जाडी कोकळ वाटते मला.
हा?
हा जाडी नाही म्हणजे अशी बारीक बारीक कोकळा वाटते.
एक गाणं ऐकून जा मग आता.
नको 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 नको.
थांबा.
नंतर नंतर नको. पाया पडतो पाया पडतो, आता नको आता नको बाबा.
एक गाणं ना.
बरं मला सांग, ही गाण्याचं येड कसं काय तुला भरलं बरं?
आम्हाला गाण्याचं येड कसं काय भरलं?
हा
कस काय भरलं?
कसं काय भरलं तर मला काय माहिती कसं काय भरलं,
मला काही सुचत अचानक.
तुला काय सुचतं अचानक?
अहो मी का नाही पहिलं ना गायिका होते.
अयो पहिले गायिका होती.
हा, म्हणजे लय आवडायचं मला.
हा
आणि काय झालं, माझ्या बहिणीकडे गेलते ना मी.
हा
हा, तर तिने काय केलंय, ती सिंगिंग कॉम्पिटिशन शिकली, नेपाळला गेलती ती सिंगिंग शिकण्यासाठी.
नेपाळला पहिल्यांदाच ऐकलं मी.
हा, नेपाळला. हा,
नेपाळला कशाला जाते रे कराटेन फिराटेन खेळायला?
नाही नाही, अहो कराटे खेळायला दाजी गेलते.
अयो तुमचे दाजी होय, त्यांना ब्लॅक बेल्ट भेटला का मग?
हा हा, तुम्हाला कसं माहिती बरं? थांबा ना जरा बाया, मला बोलूनच देत नाही मरू दे तिकडं मग.
हा हा बोल बोल बोल. हा
तर दाजींना भेटला ब्लॅक बेल्ट.
अयो
विचारा कशाच काय आणि कशासाठी.
कसा काय आणि कशासाठी?
हा, त्यांची ढेर एवढी आहे ना, ते ढेर अशी बेल्ट लावून लावून बारीक केली त्यांनी, अशी बेल्ट लावून दाबून, म्हणून त्यांना ब्लॅक बेल्ट भेटला.
हा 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 होय.
हा, आणि माझ्या बहिणीला आहे ना सिंगिंग कॉम्पिटिशन मध्ये लय मोठा पुरस्कार मिळाला.
हा हा
आणि मग मी 4-5 दिवस तिच्याकडेच गाणं शिकले.
हा बरं झालं शिकले.
हा, आणि म्हणून आता मी एवढी छान गाणं गाते.
हा एकच नंबर गाते.
कसला भारी आवाज आहे ना.
हा परत नको गावा.
आणि तुम्ही तिथून गाणं ऐकून आले बाई माझं.
हा आलो पण परत नको गावा, तुझ्या पाया पडतो, परत नको गावा, नको.
अगं बाई, का
तू अशीच चांगली हा, घरातली घरात गा.
ते स्पर्धा म्हणा, स्पर्धेत गाणं म्हणाय जाऊ का मी?
नको नको, आता स्पर्धा बंद झाल्यात, तू अजिबात गाऊ नको, नको गाऊ अजिबात, नको नको अजिबात नको, तू इथंच बस.
नको, एक गाणं ऐकून जावं की माझं. नको.
हा अरे काय गाणं गाण्याची पद्धत आहे का पिल्लू? हा असं मोठ्या बांबाड्याच्या तांबाड्या आवाजात गातात का कुठं?
मी इतकं सायलेंट हळू आवाजात गाणं गात होते, किती छान वाटत होत मला बाया.
हा मी किती हळू आवाजात गाणं गात होते आणि किती छान वाटत होत.
हा,
आता अशी बोलती नसत, अशी बसाड्या आवाजात बोंबलती नुसती.
असं कोणी जरी ऐकलं असतं ना तर इथं मैफिल जमली असती माझं गाणं ऐकायला.
अगं मैफिल जमली असती, इकडे 2-4 एकर आणि तिकडे 2-4 एकर, एक सुद्धा माणूस रानात उभा राहिला नाही, सगळे पळून गेले.
बाई, होती का माणसं? होती.
होती माणसं, बघ बरं आहे का कोण चिटपाखरू तरी आजूबाजूला?
आधीच नव्हती. उलट मी अजून मोठ्याने गाणं म्हणले असते तर लोक जमा झाले असते.
जमा झाले असते.
येड निवड, जा काम करा, सगळं गाणं.
हा का जावा काम करा. हा
आता जा की काम करा.
जावा की काम करा, जातो आणि तो बस नुसती गाणी गात.
बघा चक्कर आली तर आता हे असं सगळं मुर्दी गाणी नको आणि सगळं चालते हे चक्करच्या नाद.
हा
ह्या गैबान्या नवऱ्याला बायकोला चक्कर आलेली कळत नाही, बायको गाणं गात त्याची पडलेली नाही. काय चाललंय यांचं, अशा का बघतात? हा लक्ष दे.
आली होय. अरे बापरे, लयच लाडतात, लय लाडते लागली का बरं? काय झालं काय?
असंच
हा तरी
काय बघत होते?
मी गावात बघत होतो.
हा, मी पण तुम्ही त्या गवताला बघत होते, मी पण त्या गवताला बघत होते.
हा त्याच गावाला बघत होते का बरं?
हा, असंच तुम्ही बघता म्हणून.
होय म्हणजे मी बघतो म्हणून.
हा हा, गेली गेली.
आता चक्कर गेली वाटतं. गेली ना, चला मग.
हा, कुठं
आता घरी जाऊ.
घरी जायचं?
हा इथं नाही थांबायचं.
बरे काम कर ना, तुम्ही जाऊ ना पुढं, मी येते नंतर.
हा काय नाही नाही नाही, तू पुढे जा, मी आलोच मागून.
नाही नको ना, तुम्ही जाऊ ना.
हा आणि तू पुढे हो, मी आलोच.
नाही नको, तुम्ही जा.
मग अरे बाबा अशी काय करते, मला जाऊ दे.
तुम्हाला कुठे जायचंय?
हा माझी जरा माझी एक गोष्ट आहे, मला ती आणायला जायची.
काय आणायचंय?
काय आणायचं? थोडं हे होतं, काम होतं माझं महत्वाचं.
माझं पण काम आहे महत्वाचं.
तुझं काम महत्वाचं आहे का?
हा,
पण माझं लय महत्वाचं आहे, माझं लय महत्वाचं आहे.
अहो माझं त्याच्यापेक्षा जास्त महत्वाचं आहे.
तुझं जास्त महत्वाचं आहे.
हा
बरं तरी पण तुझा पुढे, मी आलो मागून.
हा
हा इकडे काय
हा, नाही, ते काहीतरी दिसल्यासारखं असं पळत गेल्यासारखं केलं मी.
हा जाऊ दे मग.
बघू का जरा जाऊन मी?
नको नको नको, कशाला उगाच चुकाटा असेल, कशाला बघते.
हा नको,
नको नको, तिकडे जा तिकडे जा.
तिकडे जा.
हा तिकडे जा.
चला मग.
हा हो पुढं हो पुढं, चल के चल के. काय झालं?
काय नाही. बरं जाऊ तुम्ही घरी, पटपट पटपट जाऊ बरं, मी आलेच मागून.
अरे तू काय बघते रे इकडे तिकडे सारखे सारखी?
काय नाही काय नाही काय नाही, काहीच नाही.
हा अरे सांग ना बाबा, काय लाग?
सांगू,
हा
तुम्ही जे बघताय तेच मी बघते.
मी जे बघताय तेच तू बघते. अब काय मला काय समजलं नाही काय झालं पण.
तुम्ही जे लपवलंय ना मला पण त्याचा अर्धा हिस्सा पाहिजे.
अर्धा हिस्सा पाहिजे पण मी काय लपवलंच नाही.
हो मी बघितलंय सकाळीच.
हा
हा, आणि तुम्ही जर अर्धा हिस्सा मला नाही दिला ना,
हा
ते बघा तिथं मालक काम करतात, त्यांना मी सगळं सांगणार. तुम्ही गपचूप गपचूप तोडल्यात, लपून ठेवल्यात आणि घरी नेणार आहे.
हे काय नको काय नको बोलू त्याला. त्याला काय म्हणाल, काम काय करत नाही नुसतं.
सांग का?
हा कैऱ्या तोडतो. हा अर्धा हिस्सा अजिबात नाही.
अर्धा हिस्सा देणार ना?
कशाबद्दल अर्धा हिस्सा? सगळी मेहनत मी केली.
मेहनत जरी तुम्ही केली असेल ना तरी तुमची चोरी मी पकडली. आणि लक्षात ठेवा, मला अर्धा हिस्सा आणि 2 कैऱ्या जास्त दिल्या तर मी त्या मालकाकडे जाणार नाही आणि काही सांगणार नाही, नाही तर मी चालले मालकाकडं.
ऐक, नको जाऊ नको जाऊ. तुला ना मी दोन नाही पण तुला एक कैरी जास्त देतो.
एक का?
हा
बरं ठीक आहे, चला असू द्या. पण त्याच्यासोबत तुमची जेव्हा कापसाल ना त्यातली अर्धी मला द्यायची.
हा हा
हा चल घेते ऍडजस्ट करून.
हा हा मोज मोज.
चला मोजू आपण कैऱ्या. हा हा चला मोजू आपण कैऱ्या.
हा मोज आपण. हा हा
हा तिकडून या ना तुम्ही.
हा कशा आता कशाचा पडतोय हे बघ.
हा दोघं इथं पडसाल ना.
एक 2 3 4 आणि 5.
5 आहेत ना?
हा
3 माझ्या, 2 तुमच्या.
हा नाही नाही, दोन तुझ्या तीन माझ्या.
अहो तसं नसतंय, बोली झाली आपली.
मग
3 माझ्या 2 तुमच्या. नाही तर मी मालकाकडे चालले सांगायला.
नको जाऊ नको जाऊ, लय मोठा नको रडू. एक काम करतो, दोन माझ्या दोन तुझ्या आणि एक एक नको, अर्धे अर्धे, अडीच तुझी ना अडीच माझी.
नाही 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 नाही, मी नसते ऐकत. 3 माझ्या आहेत. हा ठरलंय तर ठरलंय.
घेते तर तीन बाबा.
हा तुमच्या हातात ठेवा ना.
हा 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 चाल.
चला 3 माझ्या.
हा
हा आणा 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 आणा.
हा
हा हा हा शो हे वाटवाला माझा. 1 2 3, 3 माझ्या आणि 2 तुमच्या. द्या माझ्या हातात माझ्या कैऱ्या.
हो, तीन तुझ्या आणि दोन माझ्या.
हा द्या माझ्या, 3 माझ्या.
हा किती लाडात येते ना, ब्लॅकमेल करते.
ओ द्या ना, मालकाला नाव सांगाल मी.
हा मला ब्लॅकमेल करते है ना.
द्या पटकन.
हा त्याला ना तीन तुझ्या आणि दोन माझ्या. आणि मग तुला तीन दिल्यावर तुला शानी झाली का?
हा 3 मी शाणी आहे. 3 माझ्या, द्या पटकन. हा मी डोळे झाकते.
तुला तीन पाहिजेत ना?
हा द्या.
हा डोळे झाका. हा 1 1 2 3.5 3.5.
1 2 3, 1 2 3, 1 2. द्या ना पटकन. ओ माझ्या कैऱ्या घेऊन पळाला. <laughs> माझ्या कैऱ्या.
बर जा तुम्ही जा, त्या कैऱ्यांवरच बसा आता, संध्याकाळी जेवायच देत नाही. या तुम्ही घरी, मी पण काशी आहे. हा.
अरे सोड. भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी.